श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामी सेवा या विषयावर बोलायचं झालं तर इतकं बोलता येतं की स्वामी सेवा हा विषय कधीही न थांबणारा आणि खरंच आयुष्यभर आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आपली स्वामी सेवा चालूच राहावी असं आपल्याला वाटतं. पण कित्येक जणांचे खरंच कमेंट येतात की ताई मी खूप सेवा केली, ताई मी खूप पारायणे केली, मी खूप काही केलं, पण काहीच का बरं होत नाहीये, स्वामी सेवेचा फरक का पडत नाहीये. काही लोकांना तर असे प्रॉब्लेम येतात की स्वामी सेवा सुरू केल्यानंतर सगळं वेगळंच घडायला लागलं, सगळं चुकीचंच घडायला लागलं, मग ताई करावी का नको, नक्की सांगा आम्ही काय करू. तर तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे अगदी नवीन सेवेकरी आणि जुने सेवेकरी किंवा मी अगदी थोडे मध्यम सेवेकरी या सगळ्यांसाठी माहिती आहे. तसं तर सेवेकरी नवा जुना असं काही नसतो. काहींना एका दिवसात प्रचिती येते, एका तासात प्रचिती येते, एका क्षणात सुद्धा प्रचिती येते, तर काहींना वर्षानुवर्ष येत नाही, काहींना तीन चार वर्षात येते, तर काहींना प्रचितीच येत नाही. असे सुद्धा स्वामी भक्त आहेत. आता त्या स्वामी भक्तातली मी पण एक आहे ज्यांनी जवळजवळ पंधरा वर्ष माझी परीक्षा पाहिली. पंधरा वीस वर्ष, वीस वीस मी तर म्हणेन पंचवीस वर्ष जवळजवळ परीक्षा पाहिली. वीस वर्ष तर नक्कीच, त्यानंतर जरा कुठं काळ माझा बरा चालला. मात्र त्याच्यात मी कधीही स्वामींचं नाव घेणं किंवा स्वामींवरचा विश्वास आपण ज्याला म्हणतो तो कमी होऊन दिला नाही. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, कुणी शंकराचे भक्त असतात, कुणी कृष्णाचे भक्त असतात, कुणी माता लक्ष्मीचे भक्त असतात, तर कुणी वेगवेगळे म्हणजे प्रत्येकाचे, कुणी साईबाबांचे भक्त आहेत, गजानन महाराजांचे भक्त आहेत, गोंदवलेकर महाराजांचे भक्त आहेत, अशा अनेक देवी देवतांचे आपण सगळेजण भक्त आहोत. आणि ही सगळी सेवा एक देवाचरणीच रुजू होते. कुठल्याही देवाची तुम्ही सेवा करा, स्वामींचरणीच ती रुजू होते आणि कोणत्याही ज्याच्या त्याच्या देवाच्या त्या चरणी ती रुजू होते. सेवा करताना सगळ्यात आधी मेवा मिळेल का हा प्रश्न ज्याच्या मनात येतो त्याची सेवा कधीच सफल होत नाही. मात्र हा, मी सेवा करत राहीन, मला जर स्वामींनी माझ्या योग्यतेचं काही दिलं तर नक्कीच चांगलं होईल, हा भाव ज्याच्या मनामध्ये असतो त्या त्यांना मात्र स्वामी कधीच कमी पडून देत नाहीत आणि स्वामी त्यांची साथ कधीच सोडत नाहीत. कारण गेले कित्येक वर्ष मी स्वामी अनुभव घेत आहे. स्वामी महाराज म्हणजे महाराज स्वामी एकेरी त्यांना खरं तर म्हणायचंच नसतं. महाराजांनी अनेक वेळा माझी परीक्षा घेतलेली आहे, अनेक वेळा स्वप्नात आलेले आहेत, अनेक वेळा अप्रत्यक्ष रूपात ते माझ्याशी बोललेले आहेत, समोर मला प्रत्यक्ष दिसलेले आहेत. अतिशय जसं अजाण बाहू वगैरे आपण म्हणतो की नाही, की खूप मोठे पाय, हात लांब, मऊ स मऊ त्वचा, सुंदर अष्टगंध, हिना अत्तराचा सुगंध आणि अगदी हातामध्ये तो ब्रह्मांड म्हणजे ब्रह्मांड नायक ज्याला म्हणतात तो जो मणी असतो, मेरुमणी तो, आणि त्यांचं तेजस्वी रूप हे स्वतः डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे. आणि मी खूप वेळा ते पाहिलेलं आहे, एकदा दोनदाच नाही तर अनेक वेळा हे रूप मी पाहिलेलं आहे. मात्र त्या क्षणाला ना काही मागावंसं वाटलं नाही, तर फक्त डोळे भरून आले की स्वामींनी आपल्याला दर्शन दिलं. ह्याच्यात माझा कुठलाही मोठेपणा नाही. मात्र जेव्हा जेव्हा मला स्वामींनी दर्शन दिलं तेव्हा मी अत्यंत बिकट परिस्थितीतच होते. असं नाही की स्वामींनी दर्शन दिलं म्हणून मी खूप मला मी श्रीमंत झाले किंवा माझ्याकडे पैसा आला, काही नाही. जैसे ते परिस्थिती होती. उलट दिवसेंदिवस बेकार परिस्थिती येत चालली होती. मला म्हणजे माझे जे हे मिस्टर होते ते मला म्हणायचे की महाराजांचं एवढं करतीस तर माग महाराजांना, गाडी माग, हे माग, ते माग. मी एवढंच म्हणायचे की योग्य वेळ आली की महाराज मला सगळं देतील. आणि स्वामी महाराजांनी, आपल्या महाराजांनी ते खरंच करून दाखवलं. मला सगळं काही दिलं महाराजांनी, माझ्या सगळ्या हौशी मौजी पूर्ण केल्या. वेळ येऊन द्यावी लागते, कोणत्याही गोष्टीला वेळ येऊन द्यावी लागते. भक्तांनो, नऊ गुरुवार केले काय इच्छा पूर्ण नाही झाली, अकरा गुरुवार केले काय इच्छा पूर्ण नाही झाली, एकवीस पारायणं केली काय इच्छा पूर्ण नाही झाली, असं नाहीये. स्वामींपर्यंत म्हणजे महाराजांच्या आत्म्यापर्यंत पोचायला, त्यांच्या हृदयापर्यंत, त्यांच्या चरणांपर्यंत, त्यांच्या नेत्रांपर्यंत पोचायला, त्यांच्या कानांपर्यंत आपली सेवा पोचायला कधी कधी वेळ लागतो. अनेक भक्तांकडे एका वेळेस अब्जो भक्तांकडे त्यांचं लक्ष असते. योग्य त्या वेळी योग्य तीच गोष्ट आपल्याला ते देतातच देतात. तुम्ही आत्ता दुःखात आहात तर ते दुःख सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, म्हणून स्वामी महाराजांनी तुम्हाला ते दुःख दिलेलं आहे हे विसरू नका. महाराज कोणाचीही परीक्षा घेत नाहीत, तर ते स्वतःच्या भक्तांचीच फक्त परीक्षा घेतात. जर तुमच्या आयुष्यात दुःख असेल, जर तुमच्या आयुष्यात संकटे असतील तर शंभर टक्के तुम्ही कट्टर स्वामी भक्त आहात आणि तुमचं सगळं जिथल्या तिथं चाललेलं आहात तर तुम्ही स्वामी भक्त कमी आहात असं मी तुम्हाला अगदी निर्धास्तपणे सांगेन. हे वाक्य बोलण्याचं कारण काय ते सांगते, कारण परीक्षा घेतात ते स्वामी आणि परीक्षेतून आपल्याला हळूवार बाहेर काढतात ते पण आपले महाराज स्वामी महाराजच आहेत. त्यामुळं महाराजांच्या बाबतीत अशी तुम्ही चुकीची कल्पना करून घेऊ नका की महाराजांच्या सेवेत आले आणि सगळं नुकसान झालं, अमुक एक वस्तू घरात घेतली नुकसान झालं, श्रीयंत्र घरात घेतलं नुकसान झालं, असं कशावरच तुम्ही लादू नका. तर आपल्याला आपले या जन्मीचेच नाही तर गेल्या अनेक जन्मांचे कर्म, अनेक जन्मांचे संस्कार घेऊन आपण हा नवीन जन्म घेतलेला असतो. आपल्याला वाटतं आज मीही सगळ्यांसाठी चांगलं करते आणि चिंतते, तरीही माझ्या आयुष्यात दुःख आहे, तेव्हा मी नक्कीच म्हणते महाराज हे माझ्या गेल्या जन्मीचे कर्म आहेत आणि हे भोगल्याशिवाय मला सुटका नाही. कुठलंही दुःख माझ्या आयुष्यात येतं ना तेव्हा मी कोणावर दोष देण्यापेक्षा स्वतःला दोष देते की मी ही गोष्ट केली मागच्या आयुष्यात कदाचित माझ्याकडून अशी अशी चूक झाली असेल आणि त्याचे कर्म मला या जन्मात फेडायचे आहेत आणि फेडा ते ते फेडल्याशिवाय तुम्हाला चांगले दिवस दिसणार नाहीत. तुम्हाला, मला, जगाला सगळ्यांना सांगते की दुःखाची झळ सोसल्याशिवाय सुखाचे दिवस कधीही भेटत नाहीत. जेव्हा हिरा चमकतो तेव्हा तो अनेक ज्वाळा सहन करतो. जेव्हा सोनं चमकतं तेव्हा त्यानं सुद्धा अनेक झाळांना म्हणजे अनेक अग्नीतून ते येतं तेव्हा ते चमकतं. आपण तर कोण, तुम्ही सांगा, रामासारख्या म्हणजे राज्य करणाऱ्या मोठ्या राजाला सुद्धा, सीतेला सुद्धा वनवास भोगावा लागला. रामाकडे काय नव्हतं, भगवान रामा रामाकडे सगळं काही होतं, तरीही त्याला चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला. आणि त्यांनी सुद्धा तो जर हसत हसत सोसला तर आपण एकदम साधारण व्यक्ती आहोत. आपल्या आयुष्यात आलेला हा वनवास आहे समजायचं. कुणाचा चार वर्ष असेल, कुणाचा पाच वर्ष, कुणाचा दहा वर्ष, पंधरा वर्ष, पण आयुष्यातले दहा पंधरा वर्ष तरी तुमच्या उत्तम जाणार जर तुम्ही स्वामी सेवा सोडली नाही तर. आणि एक जाता जाता तुम्हाला स्वामी सेवा देते ती म्हणजे अतिशय दुःखातून जात असाल तर घोर कष्टोद्धारण स्तोत्र दररोज अकरा वेळा म्हणाच म्हणा. बघा तुमचं दुःख नाही कमी झालं तर मला सांगा. आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, नसेल तर सरळ गुगलला यूट्यूबला सर्च करा घोर कष्टोद्धारण स्तोत्र. घोर कष्टोद्धारण स्तोत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, नसेल तर तुम्ही ते सर्च करा, एका पेजवर लिहून घ्या, त्याला तुम्ही हे म्हणजे झेरॉक्सची प्रिंट काढून आणा, त्याला लॅमिनेशन करा आणि दररोज म्हणा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात काय फरक पडतो ते. स्वामींशी दररोज सुख आणि दुःख रोज बोलत जा. सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना महाराजांना नमस्कार किंवा मुजरा केल्याशिवाय झोपायचं नाही. दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट म्हणजे रात्र हा महाराजांच्या नावानेच झाला पाहिजे. आणि मध्ये सुद्धा जेवताना, काही काम करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे अखंड नामस्मरण आपल्या तोंडात असलं पाहिजे. त्याचप्रमाणे ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्र एक वेळा ही स्वामींची नित्यसेवा आहे. हे जमत नसेल तर एक एकच किमान सारामृतातला अध्याय, एकच माळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची आणि एकदाच तारक मंत्र या तीन सेवा तरी तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. आयुष्यात बदल नाही घडले तर नाव लिहून देते की खरंच सांगते की तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळत मिळाली असतील की फक्त नऊ गुरुवार केले, इच्छा नाही पूर्ण झाली, अकरा पुन्हा पुन्हा करा, पुन्हा पुन्हा करा, करत राहा, करत राहा, वर्षानुवर्ष करत राहा. तुम्ही जितके प्रयत्न कराल, जितकी सेवा कराल, जितकं सेवेचं तुमचं तराजू मोठा हो जड होईल तितकी तुमची सेवा फळास येईल आणि तितकं तुम्हाला महाराज देतील. आणि वेळात वेळ काढून कामात कितीही असाल तरी दोन मिनिटं तरी काढू शकता ना हो आपल्या महाराजांसाठी. श्री स्वामी समर्थ झोपता उठता तरी म्हणा, बास आहे त्यांना, काही नको आहे त्यांना बाकीचं आपल्याकडून, फक्त एवढी सेवा करा आणि सगळ्यांनी सुखी व्हा. श्री स्वामी समर्थ.